विदर्भाचे नंदनवन म्हणून AMRAVATIच्या चिखलदऱ्याची ओळख आहे. सातपुडा पर्वत रांगेत वसलेले चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. चिखलदरा हे पर्यटन स्थळ सध्या हिरवाईने नटले आहे. निसर्गाचा अद्भुत आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक चिखलदरा येथे दाखल झाले आहेत. पर्यटकांची मोठी गर्दी सध्या या ठिकाणी पाहायला मिळते. पावसाळ्यात मेळघाट परिसरात जोरदार पाऊस झाला आहे, त्यामुळे चिखलदऱ्यामध्ये आल्हाददायक वातावरण आहे. चिखलदरा म्हणजे AMRAVATIमधील माथेरान आहे. या पर्यटन स्थळावर विविध पॉईंट स्पॉट आहेत. सर्व पॉईंट्स बघत निसर्गरम्य वातावरणाचा आनंद लुटत आहोत, अशी प्रतिक्रिया पर्यटकांनी यावेळी दिली आहे.
आम्ही AMRAVATIवरून आलो आहे. मी राजू दावणे आणि माझ्यासोबत आमचे सर्व टीम आहे, चार पाच जण. आम्ही कालपासून आम्ही इथे मुक्कामी आहोत आणि तसे माझे तर मी इथं चार पाच वर्ष माझी सर्व्हिस पण झाली आणि त्या चार पाच वर्षाच्या आधीचा फरक आणि आता फरक थोडाफार डेव्हलपमेंट आहेच. आणि जे पर्यटक आहे मोठ्या संख्येने इथे येत आहे. जूनपासून तर हे सप्टेंबरपर्यंत फार मोठ्या संख्येने येतात. आणि फक्त थोडंसं असं कुठल्याही पॉईंटवर आपण देवी पॉईंट आहे, आ ते पंचबोल पॉईंट आहे, इथे थोडासा स्वच्छतेचा अभाव आवडतो आता वाटतो इथे. कारण काय स्वच्छतेचं थोडं इथे लक्ष जर दिलं नगर परिषदेनं तर हा आपल्याला काही कचरा वगैरे दिसतो, तर तर हा कदाचित याच्याकडे त्यांनी नगर परिषदेनं लक्ष दिलं तर हे सौंदर्य स्थळं एकदम सुंदर दिसतील. आपलं विदर्भाचं हे माथेरान आहे असं आम्ही कालपासून आता तो हत्ती पॉईंट, हत्ती घाट, धबधबा, देवी पॉईंटचा धबधबा, अजून ही सुरुवात आहे. सप्टेंबरपर्यंत हे फार फार मोठं वॉटरफॉल वगैरे फार मोठं इथं सौंदर्य दिसते. आता ही सुरुवात आहे, त्याच्यामुळं ते आता पर्यटकांचा ओढा इथे सुरू होईल.
मी नितीन कटक तलवारे, AMRAVATI वलगाव इथे राहतो. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इथं फिरायला मित्र मित्रांसोबत आलेलो आहोत आणि इथलं वातावरण एक नंबर सुंदर आहे. आम्ही कालपासून तर घुम खूप छान मौज मजा कर करत आहोत, परंतु इथे स्वच्छतेचा थोडासा अभाव आहे व या निमित्तानं आता नवीन खासदार साहेब आपल्या इथे आलेले आहे, बळवंत श्री बळवंत वानखडे यांना मी विनंती करतो की सर आपण या आपल्या AMRAVATI जिल्ह्यातल्या पर्यटन स्थळ चिखलदरा जे पूर्ण महाराष्ट्रात नाही आहे या ठिकाणची थोडंसं लक्ष देऊन स्वच्छता व डेव्हलपमेंट व नवीन नवीन प्रोजेक्ट कसे इथे आणता येईल आणि स्कायवॉक जो आपला प्रकल्प आहे हा लवकरात लवकर कसा चालू होईल यासाठी प्रयत्न करावे व या आम्ही या निमित्तानं ज चित चित्राडो आणि चित्राडो आता सेमाडोह, देवी पॉईंट हे सर्व पॉईंट आम्ही घुम फिरून मौज मजा करत आहोत. आणि माझ्या सर्व प पर्यटकांना विनंती आहे की स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन सेल्फीच्या मागं न लागता सुरक्षित अशी यात्रा करावी. नमस्कार.
AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.